नमस्कार. अब्राहम लिंकन, अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष. आपण सर्वच जण त्यांना चांगलंच ओळखतो. पण त्याचसोबत मानवी मूल्य जगाला शिकवणारी व्यक्ती किंवा गुलामगिरीच्या विरुद्ध लढा उठवणारी व्यक्ती, असं वेगवेगळ्या प्रकारे त्यांचं नेतृत्व किंवा ओळख, ख्याती जगाला आहेच. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट किंवा जी लक्षात राहण्यासारखी गोष्ट जी माझ्या होती ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलासाठी हेडमास्तरांना किंवा शिक्षकांना लिहिलेलं पत्र. शाळा किंवा शिक्षण म्हणजे फक्त पुस्तक आणि परीक्षा नसून एक माणूस किंवा उत्तम माणूस घडवण्याची प्रक्रिया आहे, हे त्यांनी जगाला समजावून दिलं किंवा पटवून दिलं. आजकाल तुम्ही आम्ही सर्वच जणं आपल्या पाल्यांचं भविष्य किंवा त्यांचं उत्तम भविष्य कसं सुरळीत किंवा सुखकर करता येईल किंवा त्यांना समाजात उत्तम मूल्यां मूल्यांची ओळख कशी करून देता येईल यासाठी नेहमी धडपडत असतो. तर मला वाटतं अशा प्रत्येक पालकांनी हे पत्र एकदा नक्की वाचायला पाहिजे किंवा ऐकायला पाहिजे. एकदा वाचूया का? अब्राहम लिंकनचे हेडमास्तरांना पत्र. प्रिय गुरुजी, सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात, सगळीच सत्यनिष्ठ नसतात. हे शिकेलच माझा मुलगा कधी ना कधी. मात्र त्याला हे देखील शिकवा की जगात प्रत्येक बदमाशगणिक असतो एक साधुचरित साधुचरित्र पुरुषोत्तमही. जगात स्वार्थी राजकारणी असतात तसे असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेते देखील. जसे टपलेले वैरी असतात तसेच जपणारे मित्र देखील. मला माहीत आहे हे सगळ्या गोष्टी लवकर शिकवता येणार नाहीत, तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा की घाम गाळून कमावलेला एकच छदाम आयता मिळालेल्या घबाडापेक्षा मौल्यवान आहे. हार कशी स्वीकारावी हे ती हे शिकवा त्याला आणि शिकवा विजयाचा आनंद संयमाने घ्यायला. तुमच्यात शक्ती असेल तर शिकवा त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला. शिकवा त्याला आपला हर्ष संयमाने व्यक्त करायला. गुंडांना भीत जाऊ नकोस म्हणावं. सर्वात सोपं असतं त्यांना नमवणं. जमेल तेवढं दाखवीत चला ग्रंथ दा जमेल तेवढं दाखवीत चला त्याला ग्रंथ भांडाराचं अद्भुत वैभव. मात्र त्याचबरोबर मिळू दे निवांतपणा त्याच्या मनाला. सृष्टीचं शाश्वत सौंदर्य अनुभवायला पाहू दे त्याला पक्ष्यांची अस्मान भरारी, सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर आणि हिरव्यागार डोंगर उतारावर डुलणारी चिमुकली फुलं. शाळेत त्याला हा धडा मिळू दे की फसवून मिळालेल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश कधीही श्रेयस्कर आहे. आपल्या कल्पना, आपले विचार यांच्यावर दृढ विश्वास ठेवायला हवा त्यानं. बेहत्तर आहे त्याला चु सर्वांनी चूक ठरवलं तरी. त्याला सांगा त्यानं भल्यांशी भलाईनं वागावं आणि टग्यांना अद्दल घडवावी. माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा की जिकडे सरशी तिकडे धाव सुटणाऱ्या भाऊगर्दीत सामील न होण्याची ताकद त्यानं कमवायला हवी. पुढे हेही सांगा अग त्याला ऐकावं जनाचं, अगदी सर्वांचं, पण गाळून घ्यावं ते सत्याच्या चाळणीतून आणि फोलपट काढून निकसत्व तेवढं स्वीकारावं.
जमलं तर त्याच्या मनावर बिंबवा, हसत राहावं उरातलं दुःख दाबून आणि म्हणावं, आसू ढाळायची लाज वाटू देऊ नकोस. त्याला शिकवा तुच्छवाद्यांना तुच्छ मानायला आणि चाटुगिरीपासून सावध राहायला. त्याला हे पुरेपूर समजवा की कमाल कमा करावी कमाल कमाई त्याने ताकद आणि अक्कल विकून, पण कधीही विक्रय करू नये हृदयाचा आणि आत्म्याचा. धिक्कार करणाऱ्यांच्या झुंडी आल्या तर कानाडोळा करायला शिकवा त्याला आणि ठसवा त्याच्या मनावर, जे सत्य आणि न्याय वाटते त्याच्यासाठी पाय रोवून लढत राहा. त्याला ममतेनं वागवा, पण लाडावून ठेवू नका. आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं. त्याच्या अंगी बनवा बाणवा अधीर अधीर व्हायचं धैर्य आणि धरला पाहिजे धीर त्यानं जर गाजवायचं असेल शौर्य. आणखी एक सांगत राहा त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, तरच जडेल उदात्त श्रद्धा मानवजातीवर. माफ करा गुरुजी, मी फार बोलतो आहे, मी खूप काही मागतो आहे, पण पहा जमेल तेवढं अवश्य कराच, कारण माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे. अब्राहम लिंकन.